Maharashtra Lok news channel.
चोरीचे अठरा मोबाईल जप्त, पारध पोलिसांची धडकेबाज कारवाई, दोन लाख चौसष्ट हजारचा मुद्देमाल जप्त. महाराष्ट्र लोक न्यूज चॅनलसाठी भोकरदन प्रतिनिधी बाळासाहेब देशमुख. सविस्तर वृत्त असे की भोकरदन तालुक्यातील पिंपळगाव रेणुका येथील आरोपी ट राजू साहेबराव नरवाडे यांनी छत्रपती संभाजीनगर येथून चोरीचे अठरा मोबाईल आणून पिंपळगाव रेणुका ये तसेच परिसरात त्याची विक्री केली असता सदरील घटनेची पारध पोलिसांना गुप्त माहिती मिळाल्यानंतर सदरील आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली देऊन मी हे मोबाईल पिंपळगाव तसेच परिसरात विकले असून ज्यांना ज्यांना मोबाईल विकले त्यांच्याकडून जाऊन पोलिसांनी अठरा मोबाईल हस्तगत केले असून गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. सदरील गुन्ह्यामधील एकूण दोन लाख चौसष्ट हजार रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. सदरील कारवाई पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संतोष माने, एपीआय नेमाने, संतोष जाधव, बीट जामदार सिनकर व पोलीस कर्मचारी यांनी सदर घटनेचा तपास लावून गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे.